Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Paithani sari ही महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि मौल्यवान साडी आहे. या साड्या अतिशय बारीक तुतीच्या रेशीमपासून बनवलेली असते आणि ती महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत साड्यांपैकी एक मानली जाते. पूर्वी पैठणी साडीमध्ये जास्त डिझाईन्स नव्हते. पूर्वी पैठणी आपल्याकडे असणे म्हणजे खूपच श्रीमंत मानले जायचे. पण आता पैठणी साड्यांमध्ये वेगवेगळे डिझाईन्स तयार केले जातात. त्यामुळे आता महिलांना वेगवेगळ्या व्हरायटीच्या डिझाईनच्या पैठणी साड्या मिळू लागल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या पैठणी साडीचे काही नवीन आणि आकर्षक पॅटर्न पाहणार आहोत. नंबर 1, Takshashila paithani. सध्या पैठणी साड्यांमध्ये सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असणारी साडी म्हणजे Takshashila paithani saree. फ्लॉवर जरी विविंगमध्ये या साड्या खूपच स्टायलिश आणि ट्रेंडी दिसतात. सॉफ्ट सिल्क फॅब्रिकमध्ये या साड्या असून ऑल ओव्हर बुट्टी डिझाईन या साडीवर पाहायला मिळते. या साड्यांमध्ये डार्क आणि पेस्टल असे सर्वच कलर्स पाहायला मिळतात. या डिझायनर तक्षशिला पैठणी साड्या 700 ते 900च्या रेंजमध्ये आहेत. नंबर 2, माहेश्वरी झुमका पैठणी साडी. या साडीवर झुमका बुट्टी असल्याने माहेश्वरी झुमका पैठणी साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या प्रकारची कॉन्ट्रास्ट बॉर्डर आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असलेली झुमका पैठणी साडी नेसल्यानंतर खूपच सुंदर दिसते. या साडीची किंमत 1000 रुपयांच्या दरम्यान आहे. नंबर 3, सध्या अशा प्रकारची गडवाल पैठणी साडी देखील खूप फॅशनमध्ये आहे. या साड्या मऊसूत फॅब्रिकमध्ये असून प्युअर सिल्कमध्ये या साड्या आहेत. या साडीचा पदर हेवी मीनाजरी विविंगचा ब्रोकेटचा असून संपूर्ण साडीवर आणि बॉर्डरवर मोराची जरी विविंग केलेले आहे. या साड्यांमध्ये अनेक कलर्स आणि कलर कॉम्बिनेशन पाहायला मिळतात. जर तुम्हाला designer paithani saree हवी असेल तर तुम्ही अशी गडवाल पैठणी साडी नक्कीच खरेदी करू शकता. या साडीमध्ये तुम्ही नवनवीन कलर देखील ट्राय करू शकता. या साडीची किंमत 2000च्या दरम्यान आहे. नंबर 4, शिरोस्की पैठणी. सध्या साडीवर अशा प्रकारचे सिरोस्की डायमंड वर्क असलेल्या साड्या देखील खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीवर डिझायनर वर्कचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो. लग्न समारंभात नेसण्यासाठी जर तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळ्या डिझाईनची पैठणी हवी असेल तर तुम्ही अशी सिरोस्की डायमंड वर्कची साडी नक्कीच ट्राय करू शकता. या साडीची किंमत 1200 रुपयांपासून 2000च्या दरम्यान आहे. साडीच्या पॅटर्ननुसार साडीच्या किमतीत बदल पाहायला मिळतो. Number 5, lotus brocade paithani. या साडीचा काठ आणि पदर हा नेहमीच्या पैठणीपेक्षा हेवी ब्रोकेटचा असतो. हेवी जरी ब्रोकेटमध्ये या साड्या रिच आणि रॉयल लुक देतात. या साडीसोबत डिझायनर ब्रोकेटचा ब्लाऊज पीसही मिळतो. डिझायनर पिकॉक लोटस बॉर्डरमध्ये या साड्या खूपच श्रीमंत वाटतात. या साडीची किंमत 1500 ते 1600च्या दरम्यान आहे. नंबर 6, सध्या अशा कांजीवरम पैठणी साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला पैठणीमध्ये नवीन पॅटर्न हवा असेल तर तुम्ही अशा कांजीवरम पैठणी साड्या खरेदी करू शकता. या साड्यांची किंमत 1300 ते 1400च्या दरम्यान आहे.
नंबर 7. सध्याच्या Temple ercal paithani साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. इरकल बॉर्डरमध्ये या साड्या असून साडीच्या काठावर टेम्पल डिझाईन आहे. पारंपरिक डिझायनर अशा या पैठणी साड्यांना देखील मार्केटमध्ये प्रचंड मागणी आहे. नाजूक बुट्टी वर्कच्या अशा साड्या नेसल्यानंतर खूपच आकर्षक आणि सुंदर दिसतात. Number 8. Temple border Paithani. सध्या पैठणी साड्यांमध्ये पारंपरिक टेम्पल बॉर्डर असलेल्या पैठणी साड्या देखील खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीच्या बॉर्डरवर आपल्याला टेम्पल डिझाईन पाहायला मिळते.